आतापर्यंत आपण काय काय शिकलोत? ए बी सी डी पटपट सांगा. ए बी सी डी आणि उजाळणी कितीपर्यंत शिकलोत?
One, one, two, three, ten.
Ten पर्यंत. दहा पर्यंत उजाळणी शिकलोत का नाही आपण?
हो.
कितीपर्यंत शिकलोत?
दहा.
तुझी वही कुठे बाळा?
माझी वय घरी.
मग कधी आणायची? जा पटकन घेऊन ये पण.
शाळा पेन दिली मला.
आज गणित कोणतं? आता कितीपर्यंत उजाळणी शिकलोत आपण? एक ते
टेन.
दहा. आता गणित पण कितीपर्यंत शिकायचे तर एक ते एक ते टेन पर्यंतचे गणित शिकायचे.
टेन.
कितीपर्यंतचे?
एक टेन.
आता त्याच्यामध्ये आज आपल्याला फक्त पहिला प्रकार बघायची, उद्या दुसरा प्रकार बघायची एक ते टेन मधला.
हो.
आता पहिल्या प्रकारामध्ये गणित कोणते येतात? बोटावर करण्याचे गणित. हा, कशावर?
हो. बोटा.
बोटावर. आता तुम्ही आपापले बोट सावध ठेवायचे. बोटावर काय करायचे?
मोबाईलचे.
मोजायचे. हा, आता बघा पहिला प्रकार. याच्यात बी दोन प्रकार करायचे आपल्या बोटावरचे. किती प्रकार करायचे तर?
दोन.
कोणते दोन? बेरीज आणि
वजाबाकी.
बेरीज आणि
वजाबाकी.
वजाबाकी. बेरीजला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
सर गणित.
बेरीज आणि
वजाबाकी.
बेरीजला बेरीजला काय म्हणतात? Addition. काय Addition म्हणजे बेरीज.
Addition. ओ बेरीज.
बेरीजला काय म्हणतात?
Addition.
समाधान सांगायचं. काय म्हणतात बेरीजला?
Addition.
Addition म्हणजे
बेरीज.
आणि वजाबाकी. वजाबाकीला काय म्हणतात? काय म्हणतात वजाबाकीला? कोणाला इंग्लिश वाचता येते? Subtraction. काय
Subtraction.
काय म्हणते तर?
Subtraction.
आता आपला बेरीज आणि
वजाबाकी.
वजाबाकी पाहायची. काय करायची?
पाहायची.
कोणत्या प्रकारचे?
वजाबाकी.
बेरीज आणि वजाबाकी. ही कशावर बघायची? आपला बोटांवरची बेरीज बघायची आज. बोटांवरची बेरीज म्हणजे पाचच्या पुढचा अंक त्याच्यामध्ये मी तुम्हाला देणार नाही, म्हणजे दहा बोटांमध्ये बसतेत अंक, बरोबर आहे?
हो.
आणि उद्या कोणते शिकायची?
वजाबाकी.
नाही, उद्या पण बेरीज आणि वजाबाकी शिकायची, पण उद्या कशी शिकायची? रेषांवर, म्हणजे पाच पेक्षा जास्त मोठ्या संख्यांची. आता पहिलं गणित घ्या बेरजीचं. आता काय आपण चालू करायची? बेरीज. बेरजीचं पहिलं गणित घ्या रे. दोन अधिक एक. घेतलं का लिहून?
हो.
दोन अधिक एक पटपट लिहून घ्यायचं.
उत्तर
हा, मी सांगतो तसं सोडायचे उत्तर. नुसतं दोन अधिक एक लिहून घ्यायचं आणि माझ्याकडे बघायचं. पहा इकडं.
दोन.
हा, आता दोन अधिक एक असं लिहिलंय. आता बोटावर कसं करायचं? आधी घ्यायचे दोन बोटं एका हाताचे, घ्या पटकन.
अधिक
दोन अधिक किती आहे?
अधिक दोन.
दोन अधिक किती आहे?
एक.
म्हणजे दुसऱ्या हाताचं किती घ्यायचं बोट? एक.
एक. चार.
किती?
तीन.
म्हणजे दोन अधिक एक किती?
तीन.
हे झालं पहिलं गणित. या उत्तर लिहून सोपं आहे का नाही?
हो.
चिव कळलं तुला?
हो.
सांग बरं, दोन अधिक एक किती?
तीन.
तीन. आता पुढचं गणित घ्या. दोन अधिक दोन
दोन अधिक दोन.
कसं करायचं? दोन अधिक दोन, दोन्ही हाताचे दोन बोट, दोन दोन बोट घ्यायचे.
दोन
दोन अधिक दोन किती झाले हे?
दोन. दोन.
चार. आहे का नाही सोपं? काय अवघड वाटतंय?
नाही.
आता पुढचं गणित घ्या. चार अधिक दोन
अधिक
कसं करायचं? एका हाताचे चार बोट, दुसऱ्या हाताचे चार अधिक किती आहे?
दोन. दोन.
दोन. दोन असल्यामुळं दोन बोट. किती झाले हे मोजा.
सहा.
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 पुढचं गणित घ्या. पाच अधिक चार.
एक.
आता पहिल्या हाताचे किती बोट घ्यावं लागतील?
पाच.
पाच अधिक किती येतं?
चार.
दुसऱ्या हाताचे किती बोट घ्यावं लागतील?
चार.
पाच अधिक चार किती झाले?
नऊ.
नऊ. करेक्ट. पाच अधिक चार नऊ.
नऊ.
आता पुढच्या गणित वजाबाकीचे. हा, बेरी बेरीज कळाली?
हो.
काय करायचं बेरजेला? पहिल्या हाताचे बोट घ्यायचे, नंतर दुसऱ्या हाताचे घ्यायचे, दुसरी संख्या, आणि ते दोघांची एकत्र मोजायचे. ती काय झाली?
बेरीज.
बेरीज. आता वजाबाकी कशी असते बघा, लक्षात राहील ना हे?
हो.
वजाबाकी.
बाकी.
वजाबाकीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? सबस्ट्रॅक्शन. काय म्हणतात?
Subtraction.
सबस्ट्रॅक्शन. मोठ्याने म्हणा, चिवीकडे लक्ष द्यायचं ना. काय?
Subtraction.
सबस्ट्रॅक्शन म्हण,
Subtraction.
छोट्या म्हण सबस्ट्रॅक्शन,
Subtraction.
सगळे म्हणा सबस्ट्रॅक्शन.
Subtraction.
हा, आता पुढचं वजाबाकीचं. आता वजा पाच वजा दोन असं आहे.
Sir, त्याच्या खालीच लिहून घ्यायची.
हम्म हा, आता वजाबाकी लिहायचं ना त्याच्या खाली. आता काय करायचं? हे पाच, हम्म पाच मधले किती बोट कमी करायचे?
पाच. दोन.
दोन. एक, दोन. किती राहिले?
तीन.
तीन. किती आलं उत्तर मग?
तीन.
दुसरं बघा, चार वजा तीन. किती बोट घ्यायचे पहिल्यांदा?
चार.
चार. उत्तर देत जायचे पटपटा, नंतर लिहून घ्यायचं. चार
वजा तीन.
वजा तीन, मग किती कमी करायचे?
मोजा इकडं. एक, दोन, तीन.
दोन, तीन, एक.
किती शिल्लक राहिले? एक. लक्षात येत आहे? अवघड कुणाला वाटतंय? सोपं आहे ना?
हो.
आता पुढचं बघा, तीन वजा दोन. आता किती बोटं घ्यावं लागते मग?
तीन.
तीन वजा किती?
दोन.
तीन वजा किती? तिकडे बघायचं.
दोन.
किती बोटं खाली घ्यावं लागते?
दोन.
मोजा.
एक, दोन.
किती शिल्लक राहिले?
एक.
एक. आता पुढचं घ्या, पाच वजा चार. किती बोटं घ्यावं लागते सुरुवातीला वजाबाकीमध्ये?
पाच.
शिव सांग किती घ्यावं लागते?
पाच.
पाच. वजा किती करायचं त्याच्यामधून?
चार.
चार. इकडे मोजव शिव आता तू एकटीच. माझे इकडे बघ किती हे? एक, दोन.
एक, दोन, तीन, तीन, चार, एक.
किती शिल्लक राहिले? अंगठा. म्हणजे किती अंगठे? एक. आलं एक उत्तर. मी गणित लिहिन, तुम्ही बोटावर करून सगळ्यांनी सांगायचं. जे फास्ट उत्तर देईन मोठ्यानी, हा त्याला म्हणायचं हुशार. काय?
चार.
हा आता सांगा
पाच.
किती? आठ. आता पुढचं, सॉरी पुढचं नाही घ्यायचं ना आपलं. बोला. तसं नाही, मी ज्या पद्धतीने सांगितलंय तसं. काही जणांना जास्त येते ना त्याच्यामुळं. किती बोटं घ्यायचे पहिल्यांदी? दुसऱ्यांदा किती होते मोजा? आठ. आता तिसरं बघा, तीन अधिक दोन. दाखवा तीन बोट, दोन दाखवा, मोजा दोन्ही.
पाच.
पाच. समाधान मोजो बाट बाळा पटकन.
पाच.
पाच. पाचला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
Five. Five.
एटला काय म्हण आठला काय म्हणतात?
Eight.
आठला काय म्हणतात?
Eight.
नऊला काय म्हणते?
Nine.
Correct. आता पुढचं घ्या, पाच अधिक एक किती येईन?
सहा.
किती बोटं घ्यायची अगोदर?
पाच.
नंतर दोन्ही मिळून किती झाले?
एक. सहा.
सहा. समजतंय का बाळांनो सगळ्यांना?
हो. हो.
चिव तुला आता चिव एकटीच सांगा ना.
हो. हो.
सांग, दोन अधिक तीन.
पाच.
पाच. आता सम्राट तू एकटाच सांगणार हा. तीन अधिक चार. पटकन.
तीन.
पाच, सहा, सात.
सात. किती झाले? चार आणि तीन किती?
सात.
चार आणि तीन किती? आता वजाबाकी सांगायचं तुम्ही मला. हा? सांगा, पाच वजा एक
चार.
किती?
चार.
वजाबाकी चालू झाली. पाच वजा एक किती?
चार.
चार. चार वजा एक
तीन.
तीन. तीन वजा एक
दोन.
दोन वजा एक.
एक.
कसं केलं दोन वजा एक?
एक.
आधी दोन बोटं घेतले, नंतर एक त्याच्यातून कमी केलं, किती शिल्लक राहिलं?
एक.
एक. करेक्ट. आता बघा, पाच वजा दोन सांगा.
पाच, तीन.
तीन. बोटावर करायचं बघा, तिने केलं पटकन, तिला आलं. पाच बोटं घ्यायचे पटकन, तीन त्याच्यातले गायब करायचे, किती राहिले?
दोन.
दोन. आणि इथं किती? पाच बोट, दोन गायब केले, किती राहिले?
तीन.
तीन. असं करायचं पटकन. आता सांगा, पाच वजा सॉरी चार वजा दोन किती?
दोन. दोन. दोन.
चार वजा दोन, चार बोटामधले दोन बोटं गेले, किती राहिले? दोन. आता पुढचं बघा, तीन वजा दोन.
एक.
आता पुढचं सांगा, दोन वजा दोन. दोनातून दोन गेल्यावर
शून्य.
शून्य. आता याच्यापेक्षा अवघड सांगू थोडं.
हो.
एक वजा दोन कोण सांगतंय? हा सांग.
एक.
एक. हा बरोबर आहे का? एकातून दोन जातील का?
नाही.
मग असं जर आलं काय होतं?
शून्य. शून्य.
मग काय करायचं? मोठ्या संख्येतून बारकी संख्या वजा करायची. मोठी संख्या कोणती आहे?
दोन.
बारकी संख्या आणि मोठ्या संख्येच्या समोर जे चिन्ह आहे ते खालच्या संख्येला उत्तराला देऊन टाकायचं.
एक.
कोणतं आहे मोठ्या संख्येसमोर चिन्ह?
वजा. वजा.
वजा. मग याचं उत्तर किती आलं? वजा एक. किती आलं?
वजा एक.
काय मुळे आलं वजा एक? इकडे बघा, उलट आहे का नाही? एक वजा दोन.
हो.
असं उलट जेव्हा असतं तेव्हा मोठ्या संख्येतून बारकी संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं काय द्यायचं? चिन्ह. म्हणजे हे वजा चिन्ह. हा, पण ते तुम्हाला आताच नाही नाही आलं तरी जमन, पुन्हा आपण नंतर बघू. आता वजाबाकी जमायला लागली की नाही तुम्हाला?
हो.
आता तुम्हाला होमवर्कला घरी येऊन करून आणायला.